नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत करते. गेले 3 महिने झाले मी माझ्या कविता या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की कविता म्हणजे नेमकं काय? तर त्या पडलेल्या प्रश्नांचं उत्तर देण्याच्या अर्थाने मी आजची ही कविता लिहिलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे कविता. कविता म्हणजे तरी काय? कविता म्हणजे तरी काय? भावनांना फुटतात पाय. कविता म्हणजे तरी काय? भावनांना फुटतात पाय. पेनात भरून मायेचा रंग, पेनात भरून मायेचा रंग, कागदावरती उमटतात एक संग. कविता म्हणजे तरी काय? भावनांना फुटतात पाय. पेनात भरून मायेचा रंग, कागदावरती उमटतात एक संग. विषय असतात खूप सारे, विषय असतात खूप सारे, एकदा लिहू तर खरे. विषय असतात खूप सारे, एकदा लिहू तर खरे. कविता म्हणजे तरी काय? भावनांना फुटतात पाय. लिहिता लिहिता उलगडते कोडे, लिहिता लिहिता उलगडते कोडे, खरंच आयुष्य सुंदर आहे गडे. लिहिता लिहिता उलगडते कोडे, खरेच आयुष्य आहे सुंदर गडे. माझी ही कविता आपणास आवडली असेल, कवितेला लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करावं आणि शक्य तितक्या लोकांमध्ये ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.